वसमत येथील सिद्धेश्वर मठ येथील मठाधिपती 108 करसबुव शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून मुख्य मार्गाने महाशिवरात्रीनिमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शहरात विविध ठिकाणी पालखी मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. तसेच पालखी मिरवणूक सर्व शहरातून फिरून आल्यावर महाआरती करण्यात आली. त्यानंतर सिद्धेश्वर मठ येथील प्रसिद्ध असलेली लासीन मठाची खीर प्रसाद म्हणून सर्व भक्तांना भोजन स्वरूपात वाटप करण्यात आली. यावेळी प्रसिद्ध व्यापारी संजय भोसले, सुनील बुरुड, राधाकृष्ण पत्रे, नागनाथ हेगू पटवे, भागेश लाशिलकर, हनुमंत नाईकवाडे, शिवशंकर हेगू, अशोक महाराज वाखरीकर, मारुती कल्याणकर आणि वीरशैव समाज बांधव महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्त 3 दिवसीय कार्यक्रम वसमत नगर जिल्हा Hingoli या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर लाशिन संस्था या देवस्थानातून गेल्या अनेक वर्षापासूनचे पारंपरिक द्वादशी म्हणजे बार्शीची सिद्धेश्वराची पालखी महाउत्सव माध्यमातून आजच्या दिवशी या ठिकाणी भगवान सिद्धेश्वराला नगर प्रदक्षिणा करून वसमत नगरीतून मुख्य रस्त्याने प्रदक्षिणा करून भगवान सिद्धेश्वराचा मुखवटा त्या सिद्धेश्वराचा महाद्वारावरून तिथे मंगल महाआरतीने त्या ठिकाणी सर्व शिवभक्तांना सोबत घेऊन सर्व जाती धर्मातील सर्व शिवभक्त या ठिकाणी गावातील बाहेर गावातील सर्व शिवभक्त वर्षाला, महिन्याला, साप्ताहिक, पाक्षिक, सहामासिक आणि वार्षिक अशा पद्धतीने नित्य दर्शनार्थी सुद्धा जे भाविक भक्त आहे त्यांच्यासाठी भगवान सिद्धेश्वराची नगर प्रदक्षिणा करून ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांची श्रद्धा अनन्य भावे त्या सिद्धेश्वराच्या असल्यामुळे प्रत्येक कार्याचा आरंभ नवा ज्या पद्धतीने गहू येतो आणि त्या नव्याच्या माध्यमातून कार्य ऊर्जा, उत्स्फूर्त उत्साह आणि त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण होण्यासाठी महाशिवरात्रीचा पावन पर्वावर उपांत दिवशी म्हणजे द्वादशीला आजच्या दिवशी पालखी नगर प्रदक्षिणा करून पुढे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये याचं विसर्जन करून महामंगल आरतीने महाप्रसादाने त्या सर्व भाविक भक्तांना खिरीचा महाप्रसाद लाशिन मठाची खरा वाक्प्रचार आहे आणि त्या माध्यमातून खिरीचा महाप्रसाद या ठिकाणी वाटप केला जातो. रात्री शिवजागर, शिवभजन, शिवकीर्तन सकाळी 5 वाजता 12 एकादशी त्या ठिकाणी 11 आवर्तनाचा रुद्राभिषेक करून आरती करून ग्रंथराज परमरहस्याचं पारायण एक दिवशी त्या ठिकाणी करून सायंकाळी पुन्हा त्या ठिकाणी शिवपाठ घेऊन सकाळी शिवपाठ घेऊन सायंकाळी घेऊन त्या ठिकाणी पुन्हा कीर्तन करून शिवनामाचं कीर्तन करून इष्टलिंग सामूहिक इष्टलिंग पूजा करून त्या ठिकाणी पुन्हा रात्रीला शिवभजन त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि परवा म्हणजे अमावस्येच्या दिवशी पुन्हा खिरीचा महाप्रसाद करून भगवान सिद्धेश्वराला अभिषेक करून खिरीचा महाप्रसाद सर्व भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी केला जातो. हे 750 वर्षाची परंपरा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पालखी उत्सव बंद झाला तो आमच्या कार्यकाळामध्ये 2006 पासून आम्ही तो पुन्हा पुनर्जीवित करून पुन्हा उत्साह, लोकांचा सहवास आणि लोकांचा आग्रह असतो, पुन्हा नगर प्रदक्षिणासाठी भगवान सिद्धेश्वराचा मुखवटा पालखीच्या माध्यमातून भगवान सिद्धेश्वर नगर प्रदक्षिणा करून ग्रामदैवताचं जे रक्षण करण्यासाठीचा संकल्प आहे, संरक्षण व्हावं, रक्षण व्हावं, समृद्धी यावं, आयु आरोग्य धनधान्यादी पुत्र पौत्र जे जे जो जे वांछेल तो तुला प्राणी जातो सगळे म्हटल्याप्रमाणे सगळ्या शिवभक्तांची इच्छा पूर्ण व्हावं या माध्यमातून त्याला प्रार्थना करून नगर प्रदक्षिणा करून सिद्धेश्वर मंदिर लाशिन संस्था या ठिकाणी त्याचं विसर्जन केलं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.